लातूर शहरातील अनाधिकृत अनाधिकृत असणारी नारायणा टेक्नो स्कूल मागच्या एक वर्षापासून राजरोसपणे सुरू आहे. या संदर्भातची बातमी साम टीव्हीने दाखवल्यानंतर शिक्षण विभागाने जवळपास एकोणीस लाखाचा दंड या शाळेला ठोठावला. मात्र तरी देखील ही शाळा चालू असल्यामुळे आता मनसेने या शाळेला थेट लॉक ठोकलेला आहे, कुलूप लावलेला आहे, निदर्शने देखील केलेली आहेत. भाऊ, मला सांगा, आज आंदोलन करताय शाळेसमोर, नेमकं काय मागणी आहेत, कशासाठी कुलूप लावलं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ही नारायणा ई-टेक्नो स्कूल जी आहे ती बोगस शाळा आहे. हिला कसल्याही प्रकारची शासनाची परवानगी नाही, शिक्षण विभागाची परवानगी नाही, तरीसुद्धा ही शाळा सुरू आहे. आणि आपल्या माध्यमातून, साम टी व्हीच्या माध्यमातून ही बातमी ज्यावेळेस प्रकाशित करण्यात आली त्यावेळेस शिक्षण विभागाला जाग आलेली आहे आणि शिक्षण विभागाने त्यावेळेस यांना नोटीस दिली आणि वीस लाखाचा दंड ठोठावला आहे. इथं बोर्ड लावला होता की ही शाळा अनधिकृत आहे म्हणून, या लोकांनी लगेचच हा बोर्ड सुद्धा फाडून टाकलेला आहे. त्या नोटिसीमध्ये यांना जी नोटीस शाळेनं दिली होती, म्हणजे शिक्षण विभागानं दिली होती, त्या नोटिसीमध्ये यांना सांगितलं होतं की इथले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं शिक्षण शैक्षणिक नुकसान होऊ नये त्यासाठी ते विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये ट्रान्सफर करा आणि नवीन ॲडमिशन करू नका. तरीसुद्धा या शाळेची मुजोरी बंद झालेली नाही. ही शाळा आजही चालू आहे, आज शाळा चालू आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इथं कुलूप ठोकण्याचं आंदोलन या ठिकाणी केले, निदर्शने आंदोलनं केलेत. जर उद्यापासून ही शाळा बंद झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं जे संचालक मंडळ आहे त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या एक वर्षापासून ही जी अनाधिकृत शाळा आहे ती राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे येत्या काळात ही जर शाळा बंद नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा आता मनसेने दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.